नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुमच्यासोबत फेस क्लीनअपचा व्हिडिओ शेअर करते. तर पाहू शकता माझा चेहरा खूप खराब झालेला आहे. तर म्हटलं चला आता मला हरतालिकेसाठी क्लीनअप करायचंच होतं, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ करू. तर इथे मी केस छानपैकी पॅक करून घेते. मी VLCCचं क्लिन्झिंग मिल्क घेतलेलं आहे, तर खूप सुंदर होतं त्याच्याने आणि क्लीनअप पण छान होतं. तर आता आपण छानपैकी मसाज करून घेणार आहोत आणि आपल्याला क्लिन्झिंग मिल्कचा मसाज मोजून 2.5 ते 3 मिनटं करायचं आहे. तर आता इथे मी सर्व चेहऱ्यावर क्लिन्झिंग मिल्क लावून घेते आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्टेप्स तुम्ही करा मैत्रिणींनो, खूप छान होतं आणि पार्लरमध्ये न जाता आपल्या घरच्या घरी छान क्लीनअप होतं. तर चला म्हटलं आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करू. आणि मैत्रिणींनो, मी स्वतः एक ब्युटिशियन आहे आणि माझं स्वतःचं पार्लर आहे. मी आता 15 वर्षापासून याच्यात आहे, पार्लरच्या याच्यात. तर म्हणून म्हटलं चला आज तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू. तर आता मी इथे छानपैकी क्लिन्झिंग करून घेतलेलं आहे चेहऱ्याला आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्टेप्स करा, कारण उलट्या सुलट्या स्टेप झाल्या ना तर चेहऱ्यावर रॅश वगैरे यायची शक्यता असते. इथे आता मी क्लिन्झिंग मिल्क पुसून घेतलेलं आहे आणि आता इथे मी जॉयचं फेशियल किट घेतले गोल्डचं, तर त्याच्याने आता आपण क्लीनअप करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी स्क्रब घेते आणि स्क्रबची क्वांटिटी पण एकदम कमीच घेते. पाहू शकता तुम्ही हातावर मी दाखवलं आहे. तर हे आपल्याला छानपैकी चेहऱ्यावर व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचे आणि याचा स्क्रबचा पण आपल्याला 2 मिनटं व्यवस्थित मसाज करून घ्यायचं. जास्त वेळ स्क्रब चेहऱ्यावर घासत राहिलं ना तर रॅश वगैरे यायची शक्यता असते आणि थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी दाखवते त्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्ही स्टेप्स करा आणि खूप छान ग्लो पण येतो. तर आता फेस्टिवल वगैरे येत आहेत, त्याच्यामुळे मग आपल्याला चेहऱ्यावर पण ग्लो पाहिजे ना, जसं आपण घर चमकवतो तसं. तर म्हटलं चला आपण व्हिडिओमध्ये दाखवू तुम्हाला. तर इथे आपण छानपैकी स्क्रब करून घेतो. आता मी ते स्क्रब काढून घेतलं आहे ओल्या रुमालने. तर आता इथे मी क्रीम घेतलं आहे. दुसरी स्टेप्स आपली क्रीमची, मसाज क्रीमची. तर आपण छानपैकी मसाज क्रीम करून घेणार आहोत, छान मसाज करून घेणार आहोत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच मसाज करा आणि अगदी 2 ते 3 थेंब पाणी घालून घ्यायचे आपल्याला, कारण आपली स्किन ड्राय असते ना, तर क्रीम पूर्ण जिरून जातो. आणि स्टेप्स व्यवस्थित करायचे. आणि मैत्रिणींनो, ह्या सगळ्या प्रोसेसला 20 ते 25 मिनटं लागतात, पण आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता म्हणून मग मी सगळं शॉर्ट शॉर्ट आणि स्पीड वाढवलं आहे. तर तुम्ही हळूहळूच करा, कारण म्हणजे व्यवस्थित मसाज व्हायला पाहिजे. तर पाहू शकता आता इथे मी या स्टेप्स दाखवल्याप्रमाणे तुम्ही करायच्या आहे तशाच आणि खूप छान होतं हे क्लीनअप घरच्या घरी. आणि तुम्हाला जर फेशियल वगैरे पाहिजे असेल तर मला तसं कमेंट करून सांगा, मी फेशियलचा पण व्हिडिओ नक्कीच बनवेल तुमच्यासाठी. तर पाहू शकता अगदी कमी वेळेत आणि कमी खर्चात होतं, कुठे बाहेर जायची गरज नाही. आणि मैत्रिणींनो, आता भरपूर सण वगैरे येत आहेत, तर आता आपलं हरतालिका आहे, नवरात्र आहे, त्याच्यानंतर दिवाळी, तर तुम्ही हे केव्हाही करू शकता, तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा. तर अशा पद्धतीने आपल्याला छानपैकी असा मसाज करून घ्यायचा आहे.
आणि आपण जे असं छान मसाज केला ना तर खूप छान ब्लड सर्क्युलेशन पण होतं आणि ग्लो पण छान येतो आपल्या चेहऱ्यावर. आणि मैत्रिणींनो, माझं स्वतःचं पार्लर आहे आणि मी स्वतःच सगळं माझं स्वतःच घरी करते, मी कुठेही जात नाही पार्लरला. तर पाहू शकता खूप सुंदर होतो हा मसाज, एकदा करून पहा असं. आता छान आपलं क्रीम जिरलेले फेसमध्ये, तर अशा पद्धतीने आपल्याला छान व्यवस्थित मसाज करून घ्यायचा आहे. आणि हे दाखवते ना मैत्रिणींनो, तर त्याच्यामुळे आपलं फेसचं जे फॅट असतं ना ते पण कमी होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व छान करून घ्यायचे आहे. तर इथे असं मी ओला रुमाल करून घेतले आणि त्याच्याने सर्व क्लीन करून घेते. तर आता आपली तिसरी स्टेप्स आहे जेलची, गोल्ड जेलची. तर जेल पण आपल्याला थोडंसंच घ्यायचं आहे आणि वरच्या डायरेक्शनलाच करून घ्यायचे, कारण आहे ना आपलं जसं एज वाढतं ना स्किन खाली येते, त्याच्यामुळे मग आपल्याला कुठलाही मसाज करताना वरच्या डायरेक्शनलाच करायचं आहे. तर पाहू शकता मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना मैत्रिणींनो, त्याच स्टेपने करा, म्हणजे तुमचं स्किन पण छान होते आणि चेहरा पण ग्लो करतो. तर आता हे असं दाखवलं आहे ना मी मोठं वाळून, तर ह्या मसाजला ही स्टेप्स खूप महत्त्वाची आहे. तर अशाच सर्व तुम्ही करून पहा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. आणि तुम्हाला पार्लरचे अजून कुठले व्हिडिओ पाहायचे, हां मैत्रिणींनो, ही स्टेप जी आहे ना ही खूप महत्त्वाची आहे. याच्यामुळे आपले जे फॅट असतं ना आजूबाजूला, गालांच्या आजूबाजूला, तर ते कमी होण्यास खूप मदत होते. तर ही स्टेप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि खूप छान येते. आणि मला तुम्ही सांगा तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ पाहायचे असतील तर मी नक्की बनवेल तुमच्यासाठी. आणि डोळ्यांच्या आजूबाजूला जे सर्कल असतात ना ते पण कमी होतात. तर आता इथे मी फेस पॅक लावून घेतला आहे आणि वाळल्यानंतर मी तो धुवून घेतला आणि इथे मी टोनर घेतले. टोनर खूप गरजेचं असतं क्लीनअप किंवा फेशियलनंतर, त्याच्याने आपले स्किन खूप छान होते. तर करून पहा.